फेटे वाले याहो,
टोपी वाले याहो, फेटे वाले याहो,
टोपी वाले याहो, फेटे वाले याहो,
टोपी वाले याहो, फेटे वाले याहो, हटी हटीच्या आया बायांनो जागर आला या या, हटीच्या आया बायांनो जागर आला या या.
हटी हटीच्या आया बयानो जागर आला या या. एस टी वाले याहो, कंडक्टर हो याहो,
वाले याहो, कंडक्टर हो, हटीच्या आया बायांनो जागर आला या या.
हटी हटीच्या आया बयानो जागर आला या या. हो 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 हो. ओम नमो जगदंबे नमन तुझे अंबे करून प्रारंभ, डपावर ताप तुंतुण्याचा, डपावर ताप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
पुण्याच्या रस्त्याचं गात गुणगान जी जी जी,
पुण्याच्या रस्त्याचं गात गुणगान जी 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 जी,
पुण्याच्या रस्त्याचं गात गुणगान जी जी जी.
पुण्याच्या रस्त्याचं गात गुणगान जी जी.
तर मंडळी, या जगात रस्त्याच्या जाळ्यावरती भारताचा अव्वल क्रमांक लागतो आणि त्यात महाराष्ट्राचा. रस्त्याच्या जाळ्यावरती जनता रस्त्याची रांगोळी काढते. त्याचबद्दल सविनय सादर करत आहे ग्रामोन्नती मंडळाचे, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नारायणगावचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी, रस्ता सुरक्षा अभियान, रस्ता सुरक्षा अभियान.
अगं ग ग ग ग ग ग अगं ग ग ग, काय मी करू कुणाला सांगू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
अरे अरे अरे, काय झालं तुला?
अरे विंचू चावला.
अरे विंचू चावला? अरे मग असं कोणता विंचू चावला?
अरे मुंबई पुणेच्या महामार्गावर होणाऱ्या अपघातांचा विंचू चावला.
अपघातांचा विंचू चावलाय? अरे मला बघायचं आहे तो.
चल धावतो तुला.
चल चल. काय करायचं, काय करायचं, काय करायचं, आता काय करायचं? पायलट मंडळी, आज एवढ्या एवढ्या मोबाईल मुळे दोन लोकांचे जीव गेले. रस्त्यावरती बोर्डवरती लिहिलेलं असतं, गाडी चालवताना मोबाईलचा वापर करू नका. पण आजकालच्या लोकांना कळत नाही. काय काय मुलं शायनिंग म्हणून गाडी चालवताना मोबाईलचा वापर करतात, कदाचित त्यांच्यावरही वेळ येऊ शकते. म्हणून एवढंच सांगतो, गाडी चालवताना मोबाईलचा वापर टाळा, गाडी चालवताना मोबाईलचा वापर टाळा.
काय करायचं काय करायचं काय करायचं आता काय करायचं?
हॅलो, हा, हो हो हो.
बाई पोर इकडे ये ग जरा, एवढा रस्ता वलांडून देतीस काय?
हो, ठीक आहे.
बघ वयानं म्हातारं झालोय आता, चालता येईना, रस्ता वलांडून दिलं लई बरं होईल बघ तुझं.
मला काय करायचंय, घरी गाडायचं ना, म्हातारा रस्त्यावर काय करायचंय? मेले बिले मग मी नाही जा बाबा. हॅलो.
आ, मेलो.
अरे बापरे, आजी आजोबा मेले. मी यांना मदत केली असती तर हे वाचले असते. वृद्ध म्हणून मी यांना टाळलं, पण लक्षात ठेवा, तुम्ही कुणीही यांना टाळू नका. वृद्ध, अंध, अपंग आपल्या समाजाचा एक भाग आहे. त्यांना रस्ता ओलांडण्यासाठी किंवा इतर कामासाठी मदत करा. या मदतीने अपघात तर कमी होतीलच, शिवाय रस्त्यावर होणारी रक्ताची रांगोळी कमी होईल. त्याच्यामुळे तुम्हाला सांगूशी वाटतं, खुद बचे दुसरं को भी बचाइए.
काय करायचं काय करायचं काय करायचं आता काय करायचं?
अरे एवढी कशाला पितोय?
ए, तुला काय करायचंय रे?
अरे आपल्याला लांब जायचंय बरंच.
मला माहिती लांब जायचंय. ओ काका, दोन बाटली आणा हो, आणि नेमकी आणा काहीतरी चटका पटका टाईप आणा. शेंगदा नाही का? शेंगदा नाही आणा, शेंगदा.
अरे एवढी पिऊ नको, आपल्याला मंचरला जायचंय.
म्हणतो अरे मंचर जवळ आहे, लय जवळ आहे, तुला माहितीच नाही. आता गाडीत बसलो, किक मारली, गेलो मंचर. मंचर ए धरायचं ना मला, तू पडलो पडलो मग.
अरे घरचे वाट पाहतील.
कमिशनर बाबा कसं आहे, तुम्ही करता का? कमिशनर बाबा मंचर जवळ आहे की नाही? मग सांगत येड्याला जाऊ मंचरला, ऐकतच नाही.
अरे घरचे वाट पाहत असतील.
दारू पिणाऱ्या माणसांना काय होत नाही. दारू पिणारे असली मर्द असत लागले, मर्द असत. कळालं का तुला? तुला घ्यायची थोडी? अरे घे थोडी, लय मजा येते. दोन तीन मिनिटात काय होतं कळत पण नाही.
एकावन्न शहात्तर पासष्ट राजेवाडी शिंगवे.
ए कोण रे?
आता तू तू दारू घे, ऐक माझं सोन्या, अरे माझ्या सोन्या, अरे माझ्या सोन्या, तू ऐक, दारू घे, तू पी, जाऊ घरला दोघं आपण.
अरे एसटीने जाऊ आपण.
अरे काय एसटी, काय एक एसटी टायमिंग वर नसते, नुसतं बसावं लागत. माझ्याकडे गाडी टोलर आहे. ओ पाहुणे, माझ्याकडे गाडी आहे बरं का, ही गाडी आहे, हवा आहे का माझी गाडी आहे हे. आणि मी विचार करतो मंचरला जाणार, तुम्हाला यायचं का? चल तुला नेतो, चल.
तू पिलास खूप, मी जातो, मी चालवतो गाडी सर.
अरे दारुड्यांवर कोणी विश्वासच ठेवत नाही बाबा. मी तुला मंचरला नेतो, मी नेतो, चल.
तू जाय तिकडे, मी जातो एसटीने मग.
थांब. पेट्रोल आहे का पाहू? आहे थोडंच आहे.
पाहिलं मंडळी, मित्र सांगत होता जास्त दारू घेऊ नको, स्वतःवर ताबा ठेवला नाही, दारू जास्त घेतली. आणि मित्र म्हणत होता की मी गाडी घेतो, तू घेऊ नकोस, पण ऐकलं नाही, स्वतःच ऐक स्वतःच काहीतरी मनाचं केलं आणि आज अपघातात त्याचा जीव गेला. आज त्याच्या घरच्यांची वाट पाहत असेल. आज जर तो एसटीने गेला असता तर एसटी महामंडळाकडून त्यांनी दोन रुपयाचं तिकीट काढलं असतं अथवा दोनशे रुपयाचं काढलं असतं तर त्याचा नकळत दोन लाखाचा विमा हा उतरवला गेला असता. परंतु आज हा स्वतःच्या जीवाला मुकला गेला. एवढं सांगू इच्छिते, वाट पाहीन पण एसटीनेच जाईन, वाट पाहीन पण एसटीनेच जाईन.
काय करायचं, काय करायचं, काय करायचं, आता काय करायचं?
हॅलो संजू, कुठे आहे? मी कॉलेजमध्ये आहे, कॉलेजमध्ये बाहेर आहे, तू येतेस का? हाय, कशी आहेस? बरी आहे. मी पण मी पण बरी. अगं तुला माहिती आहे काय ग? अगं शिल्पा नाही का, तिच्या पप्पांनी तिला बर्थडे गिफ्ट म्हणून स्कूटी घेऊन दिली. जाऊ दे, श्रीमंत बापाची बिघडलेली नाही का, आपल्याला काय करायचंय? आली बघ. हाय संजू, कशी आहेस तू?
का माझ्या पप्पांनी नवीन स्कूटी घेऊन दिली आहे बघ, ऍक्टिवाची पंच्याहत्तर हजार. बघ किती सुंदर आहे. चल मी.
किती भाव खातीये ना?
अगं तुला माहिती आहे? अगं शिल्पाचा ऍक्सिडेंट झालाय, तिचा हात आणि पाय दोन्ही मोडले.
काय सांगतीस? आता तर तिच्या करिअरची बरबादीच म्हणायची.
हो, हे तर तिच्या पप्पांना कळायला पाहिजे होतं, ते जेव्हा तिला स्कूटी घेऊन देत होते तेव्हा.
हो की.
आपल्याला काय करायचं, जाऊ दे. म्हणूनच सगळ्यांना सांगावंसं वाटतं, योग्य वयात लायसन काढून घ्या आणि मगच गाडी चालवा. अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय गाडी चालवू नका, अनुभवाशिवाय गाडी चालवू नका.
हॅलो, काय करायचं काय करायचं काय करायचं आता काय करायचं? अरे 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 अरे, किती गर्दी, किती आहे ट्रॅफिक, काय करावं आजच्या लोकांना मला तर काही कळतच नाही. बघितलं मंडळी, फोनवर बोलतोय माशे आणि माझं किती ट्रॅफिक वाढून ठेवलं. अरे तुझी गाडी जरा पलीकडे की.
ओ भाऊ निघा ना, महत्वाचं काम चालू आहे, मोबाईल कळत नाही का तुम्हाला? हवा येऊ द्या, चला निघा.
बघितलं का मंडळी, आजकालची स्वार्थी माणसं काय करावं यांना काय मला काय कळतच नाही. अरे बाबा काय करतो रस्त्यात, कशाला खड्डे बांधतोस?
तुला काय कळत रे? नवरात्र आली, गणेशोत्सव आले, दर घ्यायला लागणार ना, आला शिकवायला शहाणा वाटा पळ.
बघितलं का मंडळी, आजकालची मंडळी रस्त्यात मोठमोठे खड्डे घेतात आणि याच खड्ड्यांमध्ये आपले अपघात होतात. खड्डे नंतर मोठे होतात, खड्डे भरून घेतले जात नाहीत. म्हणूनच सर्व मंडळांना सांगूशी वाटतं, यदा कदाचित आपण जर रस्त्यावर खड्डे घेत असाल तर ते खड्डे भरून रस्ता सुरक्षा अभियानला सहकार्य करा, सहकार्य करा. काय करायचं काय करायचं काय करायचं आता काय करायचं? मंडळी, आम्ही सर्वजण या ठिकाणी शपथ घेतोय की तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे.
मी एक चालक आहे. मी एक चालक आहे. मी वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करेन.
मी वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करेन.
मद्यपान करून कोणतेही वाहन चालवणार नाही.
मद्यपान करून कोणतेही वाहन चालवणार नाही.
अतिघाई संकटात नाही.
अतिघाई संकटात नाही.
आवरा वेगाला सावरा जीवाला.
आवरा वेगाला सावरा जीवाला.
मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक.
मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक.
नजर हटी दुर्घटना घटी.
नजर अटी दुर्घटना घटी.
दुर्घटना से देर भली.
दुर्घटना से देर भली.
धन्यवाद मंडळी.
धन्यवाद मंडळी. या ठिकाणी सादर करत होतो.